चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची कापणी ही कविता बघणार आहोत आणि ह्या कवितेच्या लेखिका आहेत बहिणाबाई चौधरी. बहिणाबाई चौधरी यांनी ही कविता लिहिलेली आहे. त्यांच्या अनेक कविता प्रसिद्ध आहेत. तसेच कापणी कवितासुद्धा आज आपण बघणार आहोत. चला तर बघूयात कापणी ही कविता. पण तत्पूर्वी जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. चला तर बघूयात आपण कापणी ही कविता. आता लागे मार्गेसर आली कापणी कापणी, आज करे खाले वरे डाव्या डोयाची पापणी. आता लागे मार्गेसर आली कापणी कापणी, आज करे खाले वरे डाव्या डोयाची पापणी. पडे जमिनीले तडे आली कापणी कापणी, तशी माझ्या डोया पुढे उभी दाण्याची मापणी. पडे जमिनीले तढे आली कापणी कापणी, तशी माझ्या डोया पुढे उभ्या दाण्याची मापणी. शेत पिवये धम्मक आली कापणी कापणी, आता धरा रे हिम्मत इये ठेवा पाजवूनी. शेत पिवये धम्मक आली कापणी कापणी, आता धरा रे हिम्मत इये ठेवा पाजवूनी. आता धरा रे हिम्मत इये ठेवा पाजवूनी. पीक पिवये पिवये आली कापणी कापणी, पीक पिवये पिवये आली कापणी कापणी. हातामधी धरा इये खाली ठेवा रे गोफणी, हातामधी धरा इये खाली ठेवा रे गोफणी. काप काप माझ्या इया आली कापणी कापणी, काप काप माझ्या इया आली कापणी कापणी. थाप लागली पिकाची आली डोयाले झापणी, थाप लागली पिकाची आले डोयाले झापणी. आली पुढे रगडणी आता कापणी कापणी, खय करा रे तयार हाती घिसन चोपणी. आली पुढे रगडणी आता कापणी कापणी, खय करा रे तयार हाती घिसन चोपणी, हाती घिसन चोपणी. धन्यवाद. धन्यवाद. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण ह्या कवितेतील जे काही कठीण शब्द आहेत ते समजून घेऊयात.
बघा, तर लागे, लागे म्हणजेच काय? सुरुवात होत आहे. मार्गेसर, मार्गेसर म्हणजेच काय? तर मार्गशीर्ष महिना. खाल्लेवरे, खाल्लेवरे म्हणजेच काय? तर खालीवर. डोयाची, डोयाचीच म्हणजेच काय? तर डोळ्याची. जमिनीले, जमिनीले म्हणजेच काय? तर जमिनीला. तडे, तढे म्हणजेच काय? तर भेगा किंवा फटी. मापणे, मापणे म्हणजेच काय? मोजणी. त्यानंतर आहे पिवये, पिवये म्हणजेच काय? पिवळे. इये, इये म्हणजेच काय? तर विळे. ज्वारीचे धाटे किंवा गवत कापण्याचे हत्यार ज्याला विळा असं म्हणतात. पाजवणे म्हणजेच काय? धार लावणे. गोफणी, गोफणी म्हणजेच काय? गोफण किंवा दगड फेकण्याचे एखादे साधन. पुढे पिकाची थाप लागणे म्हणजेच काय? तर पिकाला ढीग लागणे. पुढे आहे डोयाले झापणी येणे. डोयाले झापणे येणे म्हणजेच काय? तर दमल्यामुळे खूप झोप येणे. पुढे आहे खये. खये म्हणजेच काय? तर खळे. जो खळा असतो ना, जो शेतामध्ये धान्य जमा करण्याची जागा म्हणजेच काय? तर खळा असतो. पुढे आहे घिसन. घिसन म्हणजेच काय? तर घेऊन. त्यानंतर आहे चोपणी. चोपणी म्हणजेच काय? तर कणसे जमीन बडवण्यासाठी वापरावयाचे जाड लाकूड, ज्याला काय म्हणतात? चोपणी असं म्हणतात. तर मुलांनो, आता आपण ह्या कवितेच्या मागील जो काही स्वाध्याय आहे तो आपण बघूयात. प्रश्न पहिला आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. कापणी कोणत्या महिन्यामध्ये सुरू होते? तर मुलांनो, कापणी जी काही आहे ती मार्गशीर्ष महिन्यामध्ये सुरू होते. पुढचा प्रश्न आहे, पिके कापायला आल्यानंतर कवयित्रीच्या डोळ्यांपुढे काय उभे राहते? तर मुलांनो, पिके कापायला आल्यानंतर कवयित्रीच्या डोळ्यांपुढे दाण्यांची जी काही मोजणी आहे ती मोजणी उभी राहते. पुढचा प्रश्न आहे, पिके कापणीच्या वेळी शेत कसे दिसते? तर पिके कापणीच्या वेळी शेत जे काय आहे ते पिवळे धम्मक दिसते. पुढचा प्रश्न आहे, कवयित्रीने हिंमत धरा असे का म्हटले आहे? तर कापणी करण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते आणि त्यासाठीच कवयित्रीने म्हटलेले आहे की हिंमत धरा. पुढचा प्रश्न आहे, कवयित्रीने विळ्यांना धार लावून ठेवायला का सांगितले आहे? तर त्याचं उत्तर आहे की कापणीच्या वेळी पिकाचे धाटे पटकन कापता यावेत म्हणून कवीने असे सांगितलेले आहे की विळ्यांना धार लावून ठेवा. आता पुढे आहे प्रश्न क्रमांक 2, खालील अर्थ असलेल्या कवितेतील ओळी शोधा व लिहा.
त्याच्यातला अ, आता कापणीला तयार व्हा व विळ्यांना धार लावून ठेवा. तर ह्या अर्थाच्या कवितेमध्ये कोणत्या ओळी आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. तर त्या ओळी आहेत, शेत पिवय धम्मक आली कापणी कापणी, आता धरा रे हिम्मत इये ठेवा पाजवूनी. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, हातातली गोफण खाली ठेवा व हातात विळे घ्या. तर त्याच्या ज्या काही ओळी आहेत त्या अशा आहेत की हातामध्ये धरा इये खाली ठेवा रे गोफणी, ह्या ओळी आहेत कवितेमध्ये. पुढे, कापलेल्या पिकाची रास लागलेली आहे, त्या ओळी आहेत. तर त्याच्या ओळी आहेत, थाप लागली पिकाची. पुढे, कापणी झाल्यावर रगडणी येते. तर त्याचा अर्थ होतो आली पुढे रगडणी. ओके. पुढे आहे प्रश्न क्रमांक 3, पिके कापायला आली तेव्हापासून धान्याची रास होईपर्यंत कोणकोणती कामे करावी लागतात? पिके कापणीला आल्यानंतर शेतकऱ्याला पुढील कामे करावी लागतात. पहिलं आहे, पिकाची कापणी करावी लागते. त्यानंतर कापलेल्या पिकाची एका ठिकाणी थाप लावावी लागते. त्यानंतर पिकाची मळणी केली जाते. मळणी झाल्यानंतर उफनणी करण्यात येते आणि उफनणी करून मिळालेले धान, जे काही मिळालेले धान्य आहे ते पोत्यामध्ये भरून ठेवले जाते. ओके. पुढचा प्रश्न आहे, तंत्रज्ञानात बदल होत असल्यामुळे शेतीच्या कामांमध्ये कसे बदल होत गेले याची माहिती मिळवा व खालीलप्रमाणे रकाने बनवून माहिती लिहा. म्हणजे इथे जसं की जे फॉर एक्झाम्पल दिलेलं आहे, शेताला पाणी देणे, मग पूर्वीची परिस्थिती काय होती त्याची, सध्याची स्थिती काय होती, असंच एखादं तुम्हाला उदाहरण द्यायचं आहे. तर आपण उदाहरण घेऊयात. कामे जे काय त्या कामामध्ये धान्याची कापणी आपण घेऊयात. पूर्वीची परिस्थिती कशी होती धान्याच्या कापणीबाबत, तर पूर्वीचे जे काही धान्य होते ते विळ्याच्या सहाय्याने कापले जायचे आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये काय होतं तर तेच धान्य आता यंत्राच्या सहाय्याने कापले जाते. ओके, धन्यवाद.